नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कधी कधी भाजी खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळी पटकन अशी होणारी रेसिपी म्हणजेच दह्याची चटणी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला फ्रेश एक वाटी दही घ्यायचे. हे दही थोडंसं आंबूस असला पाहिजे तरच आपल्याला या दह्याच्या चटणीला छान टेस्ट येते. तर इथे या दह्यातलं सगळं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे थोडंसं फेटून घ्यायचं या दह्याला. हे दही छान फेटला गेलेलं आहे. या स्टेजला आपण यामध्ये काही गोष्टी घालणार आहोत. सुरुवातीला अर्धा चमचा धनापूड घालायचे, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरापूड घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आणि मीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि आता आपल्याला हे सर्व दह्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. सर्व एकजीव झाल्यानंतर इथे मी गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे. या तडका पॅनमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा जिरं आणि मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर इथे आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर इथे आपल्याला चार लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर इथे मी दोन टेबलस्पून बारीक चिरून घेतलेला लसूण घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि आता आपल्याला हा लसूण छान असा परतून घ्यायचा आहे. हा लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आता आपण यामध्ये परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला लसूण छान लालसर झालेला आहे. या स्टेजला इथे आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. इथे गॅस बंद करायचा आहे आता आपल्याला आणि छान असं परतून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या या दह्याच्या चटणीचा तडका तयार आहे. आता तयार झालेला तडका आपण या दह्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर असा तडका तयार झालेला आहे आणि सुगंधसुद्धा खूप सुंदर सुटलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने दह्याची चटणी नक्की करून बघा. तर हे सर्व मिक्स करून आपण याला सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता चविष्ट अशी आपली दह्याची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.